ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ-खोतवाडी परिसरात पत्रकार दिन उत्साहात साजरा. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ-खोतवाडी परिसरात पत्रकार दिन उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला.
तारदाळ ग्रामपंचायत येथे माजी जिल्हा परिषद सदस्य प्रसाद खोबरे, सरपंच सौ पल्लवी पोवार, ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे यांच्या उपस्थितीत आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी सरपंच सौ पल्लवी पोवार यांनी समाजाच्या जडणघडणीत पत्रकारांचे असलेले महत्त्वपूर्ण योगदान अधोरेखित करत लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारांची भूमिका अत्यंत जबाबदारीची असल्याचे सांगत पत्रकार दिनाचे औचित्य साधत तारदाळ ग्रामपंचायत कार्यालय आवारात स्वतंत्र पत्रकार कक्ष स्थापन करण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केला. पत्रकार कक्ष उभारण्यात येणाऱ्या जागेवर श्रीफळ वाढवून शुभारंभ करीत सर्व पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या निर्णयामुळे पत्रकार बांधवांमध्ये समाधान व नवी ऊर्जा निर्माण झाल्याची भावना उपस्थित पत्रकारांनी व्यक्त केली. खोतवाडी ग्रामपंचायत येथेही पत्रकार दिनानिमित्त सरपंच विशाल कुंभार व उपसरपंच देवकी शिंदे यांच्या हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर उपस्थित सर्व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. तसेच तारदाळ येथील कुमार व कन्या विद्या मंदिरात शिक्षक व विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत पत्रकारांचा सत्कार करून पत्रकार दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाद्वारे पत्रकारांच्या सामाजिक योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. या सर्व कार्यक्रमांना ग्रामपंचायत सदस्य, विविध संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, विद्यार्थी तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.